All India joke या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आनंदी राहा, हसत राहा. स्नेहा, अगं शताक्षी, तुझ्या लाजऱ्या बॉयफ्रेंडचं तू कसं चोखलीस गं, सांग ना. शताक्षी, तो खूप लाजरा आहे गं. साधं किस करायला लाजतो तो. माझी मारायची तर लांबच आहे. मी त्याला माझ्या घरी बोलवून जबरदस्ती केले. त्या दिवशी त्याचे हात बांधले, पाय पण बांधले आणि मग त्याची पॅन्ट काढून चड्डी काढले. त्यानं शर्ट काढलेली होती. त्याचा केळ भला मोठा गोरा दिसत होता. मग मी त्याच्या केळाला धरले आणि चमडी मागे सरकवले. त्याचं लालबुंद केळ दिसत होतं. मला राहवत नव्हते. कधी एकदा त्याचं चोकावं वाटत होतं. मग मी जिभेने त्याचं केळ चाटू लागले. पूर्ण केळाला थुक्का लावून ओलं केले आणि नरड्यापर्यंत घालून तोंड मागे पुढे करून चोख चोख चोखून काढू लागले. अर्धा तासात त्याचं बिंद बाहेर आलं आणि मी ते पिऊन आनंदी झाले. शाळेत एक मॅडम दुसऱ्या मॅडमला, अहो अंजली मॅडम, तुम्ही तुमच्या वर्गातल्या सुनीलकडून कसं पचापच मारून घेतलात हो? सांगा काय झालं त्या दिवशी? अंजली मॅडम, अहो मॅडम, मला कंड सुटले होते हो. त्या मुलानेच मला कंडाला आणले. त्या दिवशी गडबडीत मी आंघोळ केल्यावर चड्डीच घातली नाही. साडी लिवून पटकन शाळेला आले. दोन तीन तासानंतर जेवणाची सुट्टी झाली आणि सगळे वर्गातले मुलं मुली जेवायला गेले. तो सुनील एकटाच बसला होता. वर्गात लगोरी बॉल खेळत होता. बॉल खेळत असताना त्याचा बॉल माझ्या खाली येऊन पडला. मग तो बॉल घ्यायला खाली वाकला आणि मी तर चड्डी लिवलीच नव्हते. त्याला माझी पपई दिसू लागली. लालबुंद पपई बघून तो पपईत माझ्या बोटं घालू लागला आणि जिभेने चाटू लागला. मी म्हणाले, तुला लाज नाही वाटत? तो म्हणाला, मॅडम प्लीज एकदा करायला द्या, मी कुणाला सांगणार नाही. असं म्हणत माझी पपई चोखू लागला. मला चांगलाच कंड येऊ लागला होता. मी म्हणाले, तुझा केळ काढ आणि घाल माझ्या पपईत. थुक्का लावून त्याने केळ घालून पचपच मला करू लागला. तब्बल एक तास त्याने मला झवले आडवं करून.
मधू तिच्या लहान बाळाला पाजत असते. बाजूला बसलेली शेजारीण म्हणते, अगदी बापासारखं चोखतो. एक माणूस बस स्टॉपवर उभ्या असलेल्या बाईला डोळा मारतो. बाई, अहो मी तसली बाई नाहीये. माणूस, बाई ते ठीक आहे, पण चेक करणे आमचं काम आहे. जंगलात एक शिकारी मुठ्या मारत उभा होता. ते बघून वाघ पळत सुटतो आणि सगळ्यांना सांगतो, पळा, काय खरं नाही आपलं, नवीन शिकारी आलाय, छोटी बंदूक पन्नास साठ वेळा लोड करताना बघितलंय मी. एकदा नवऱ्याने बायकोला सात चड्ड्या आणल्या. त्यातली जांभळी चड्डी सापडेना. मग तिने मोलकरीणवर संशय घेतला. गंगे, खरं सांग, जांभळी चड्डी कुठं आहे? मोलकरीण, बाईसाहेब, उगाच माझ्यावर संशय घेऊ नका. साहेबांना विचारा, मी चड्डी तर घालते का? भयंकर उकाड्यात शूटिंग पूर्ण करून एक मराठी अभिनेत्री मेकअप रूममध्ये येऊन म्हणते, किती उकडतंय, असे वाटते की सर्व कपडे काढून सरळ फॅनखाली झोपावे. मेकअप मॅन, मॅडम मी तुमचा फॅन आहे. पप्पू रस्त्यावर मुतत होता. एक मुलगी तिथून जाताना थांबली. तिला पाहून पप्पू म्हणाला, जा जा, तुम्ही ज्याला बघून घाबरत आहात त्याला मी पकडून ठेवलंय. बायको, माझं नशीबच फुटकं म्हणून तुमच्यासारख्या मूर्ख माणसाशी माझं लग्न झालं. नवरा, मी नक्कीच मूर्ख आहे, कारण तुझ्याबरोबर लग्न करण्याचा मूर्खपणा माझ्या हातातून घडला. उन्हाळ्याच्या दिवसात विहीर आमची आटली, ह्यांनी रोज जाऊन गांड माझी फाटली. स्नेहा, अगं शताक्षी, तुझ्या लाजऱ्या बॉयफ्रेंडचं तू कसं चोखलीस गं, सांग ना.
शताक्षी, तो खूप लाजरा आहे गं. साधं किस करायला लाजतो तो. माझी मारायची तर लांबच आहे. मी त्याला माझ्या घरी बोलवून जबरदस्ती केले. त्या दिवशी त्याचे हात बांधले, पाय पण बांधले आणि मग त्याची पॅन्ट काढून चड्डी काढले. त्यानं शर्ट काढलेली होती. त्याचा केळ भलामोठा गोरा दिसत होता. मग मी त्याच्या केळाला धरले आणि चमडी मागे सरकवले. त्याचं लालबुंद केळ दिसत होतं. मला राहवत नव्हते. कधी एकदा त्याचं चोखावं वाटत होतं. मग मी जिभेने त्याचं केळ चाटू लागले. पूर्ण केळाला थुक्का लावून ओलं केले आणि नरड्यापर्यंत घालून तोंड मागे पुढे करून चोख चोख चोखून काढू लागले. अर्धा तासात त्याचं बिंद बाहेर आलं आणि मी ते पिऊन आनंदी झालो.